नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती भाग 2मध्ये पाचवी कविता आहे दोन दिवस. दोन दिवस या कवितेचे कवी आहेत नारायण सुर्वे. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दोन दिवस या कवितेचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या काही कृती दिल्या आहे त्या कृतीच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक तसेच प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. कृती सोडवायच्या अगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. त्यामधून आपल्या लक्षात येईल की नेमकं दोन दिवस या कवितेत कवीला नेमके काय सांगायचे आहे. तर दोन दिवस या कवितेचे कवी आहेत नारायण सुर्वे. जन्म 1926 ते 2010, 2010 मृत्यू. प्रथितयश कवी, ऐसा गा मी ब्रह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा, सनद, नव्या माणसाचे आगमन इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. स्वतःच्या प्रकृतीशी जुळणारी निवेदनात्मक संवादाचा वापर प्रभावीपणे करणारी, बोलीभाषेशी जवळीक असणारी, गद्याच्या अंगाने जाणारी विशिष्ट शैली सुर्वे यांनी निर्माण केली. कामगार जीवनाची सुखदुःखे त्यांच्या काव्यलेखनाच्या प्रेरणास्थानी असतात. माणसावरील अपार श्रद्धेतून त्यांची कविता साकारली आहे. या कवितेतून दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले असे जीवनाचे वास्तवचित्र रेखाटताना भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली असे भीषण जीवनसत्य कवीने मांडले आहे. पण हे सत्य मांडताना जगाच्या या शाळेत दुःख पचवून जगण्याची शिकवण आपल्याला मिळाल्याचे ते सूचित करतात. आता आपण कृती सोडवायला घेऊया. तर पहिली कृती आहे कृती पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे, रोजची भूक भागवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या कष्टामुळे आयुष्याचे दिवस वाया गेलेत या आशयाची कवितेतील ओळ शोधा. उत्तर किंवा कवितेतील ओळ आहे, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. दुसरी आहे ओळ आ, कवीचा प्रयत्नवाद आणि आशावाद दाखवणारी ओळ लिहा. तर यासाठी कवितेत कोणती ओळ आली आहे की त्या ओळीतून कवीचा प्रयत्नवाद आणि आशावाद दिसून येतो. तर ती ओळ आहे, दुःख पेलावे कसे पुन्हा जगावे कसे याच शाळेत शिकलो. अशा प्रकारे पहिली कृती पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे एका शब्दात उत्तर लिहा.
त्यामध्ये अ आहे कवीचे सर्वस्व असलेली गोष्ट. उत्तर आहे कवीचे हात. आणि आ आहे कवीचा जवळचा मित्र. उत्तर अश्रू. कवीचा जवळचा मित्र कोणता आहे? तर अश्रू. चौकटीमध्ये अश्रू लिहायचा आहे. अशा प्रकारे दुसरी कृती पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे खालील शब्दसमूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. त्यामध्ये अ आहे माना उंचावलेले हात. उत्तर कवीचे सर्वस्व असलेले हात नेहमी कष्ट उपसण्यात व्यस्त होते. याच हातांनी कधी त्यांना पोटापाण्यासाठी काम मिळवून दिले तर कधी नवनिर्मिती करून मानसन्मान मिळवून दिला. आ आहे कलम केलेले हात. उत्तर कलम करणे म्हणजे छाटणे, घाव घालून तोडणे. प्रस्तुत शब्दसमूहातून कवीच्या हातांना नवनिर्मिती करण्यापासून रोखले गेले किंवा त्यांच्या नवनिर्मितीची, काव्यप्रतिभेची, सृजनशक्तीची कोंडी झाली, त्यांच्या हातांना उपेक्षा सहन करावी लागली असा अर्थ व्यक्त होतो. त्यानंतर ई आहे दारिद्र्याकडे गहाण पडलेले हात. उत्तर कवीचे नवनिर्मितीक्षम सृजनशील हात जे त्याच्यासाठी सर्वस्व आहेत ते नवनिर्माणाची शक्ती, काव्यप्रतिभा असूनही रोजची भूक भागवण्यासाठी खस्ता खाण्यात, कष्ट उपसण्यातच व्यस्त होते. चौथी कृती आहे काव्यसौंदर्य. काव्यसौंदर्यामध्ये अ आहे खालील ओळींचे रसग्रहण करा. त्यासाठी ओळी आहेत 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिलेत डोईवर उन्हाळे. या ओळींचे आपल्याला रसग्रहण करायचे आहे. तर उत्तर आशय सौंदर्य. 2 दिवस या कवितेतून कवी नारायण सुर्वे यांनी कामगारांच्या वास्तव जीवनाचे व त्यांच्या मनोव्यथेचे चित्रण केले आहे. कामगारांचे आयुष्य दारिद्र्याकडे गहाण पडलेले असले तरी प्राप्त परिस्थितीत ठामपणे लढत राहण्याची जिद्द या कवितेतून सुर्वे यांनी यथार्थपणे मांडली आहे. काव्यसौंदर्य. प्रस्तुत ओळीमध्ये माणसाच्या आयुष्याची क्षणभंगुरता सांगताना कवी म्हणतात, कामगारांचे जीवन खरे तर 4 दिवसांचे आहे. त्यातील 2 दिवस सुखसमृद्धीची वाट पाहण्यात गेले तर उरलेले 2 दिवस पोटापाण्याची चिंता करताना दुःखात गेले. खडतर आयुष्य जगताना आयुष्य व उमेद संपत आली. वयाचा जमा खर्च मांडतो आहे. आता किती उन्हाळे, किती जगायचे ऋतू उरलेत याचा हिशोब करतो आहे. आणि भाषिक वैशिष्ट्ये आहे वरील ओळीतील विधानात्मक रचनेमुळे दुःखाचा आवेग वाचकांना थेट भिडतो. सहज सोप्या शब्दात वास्तवाची दाहकता प्रत्ययकारकरित्या मांडली आहे. किती उन्हाळे या शब्दातून उन्हाने रापलेल्या खडतर आयुष्याचा प्रत्यय येतो. कामगारांच्या जीवनातील भयान वास्तवाचे चटके जाणवतात.
दुसरा प्रश्न आहे आ, दुःख पेलावे आणि पुन्हा जगावे या वाक्यामागील तुम्हाला जाणवलेला विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर. दोन दिवस ही कवी नारायण सुर्वे यांची कविता कामगारांच्या जीवनाचे वास्तव चित्रण करते. नेहमी जगाच्या सुखाचा विचार करणारा हा कष्टकरी या जगातच रममाण होऊन जगतो. दारिद्र्याचे चटके सहन करत सतत येणाऱ्या अडचणी, दुःखे पेलून त्यावर मात करून तो आपले जीवन जगतच राहतो. हे सर्व सहन करण्याची, संकटावर, दुःखांवर मात करण्याची शिकवण जगाच्या शाळेत त्याला मिळते. त्यामुळे तो कधीही दुःखाचा बाऊ करत नाही किंवा निराशेने खचून जात नाही. आपणही त्याच्याप्रमाणे जीवनात येणाऱ्या दुःखातून, अडचणीतून वाट काढत आयुष्य नव्याने जगायला शिकायला हवे असा प्रेरणादायी विचार वरील ओळीतून लक्षात येतो. काव्यसौंदर्यामध्ये तिसरा प्रश्न आहे ई, कवितेत व्यक्त झालेल्या कष्टकऱ्यांच्या जीवनाविषयी तुमच्या भावना लिहा. उत्तर. कवी नारायण सुर्वे यांच्या दोन दिवस या कवितेत कामगारांच्या जीवनाचे वास्तव चित्रित केले आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीही या कष्टकऱ्यांना रोज प्रचंड कष्ट करावे लागतात. हे कष्ट उपसण्याच्या नादात त्या कामगाराला आपल्या सुंदर आयुष्याचा, आजूबाजूच्या सुंदर निसर्गाचा आस्वाद घ्यायला वेळच नसतो. त्याला रोजच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घालावे लागते. गरिबी कायम सोबतीला असते. त्याच्यातील नवनिर्मितीच्या क्षमतेची उपेक्षा होते. कष्टमय जीवनाला अश्रूंची सोबत असते. दुःख पचवण्याचे, त्यावर मात करून पुढे जात राहण्याचे बळ गोळा करावे लागते. झोतभट्टीतील पोलाद ज्याप्रमाणे तावून सुलाखून बाहेर पडते, त्याप्रमाणे कामगारांचे आयुष्य नाना तऱ्हेच्या संकटांनी, दुःखांनी होरपळून निघत असते. तरीही हा कामगार नेहमी कष्ट करत राहतो. या दुःखात होरपळल्यामुळे त्याचे सामर्थ्य जणू वाढीस लागते. दुःखांचा, परिस्थितीचा बाऊ न करता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपले आयुष्य पुढे जगतच राहतो. अशा प्रकारे कष्टाशी, दुःखाशी झुंज देण्यात या कष्टकऱ्यांचे अवघे आयुष्य व्यतीत होते. त्यानंतर काव्यसौंदर्यामध्ये चौथा प्रश्न आहे ई, कवितेत व्यक्त झालेले जीवनसत्य याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर. नारायण सुर्वे यांच्या दोन दिवस या कवितेत कामगारांच्या जीवनाचे वास्तव चित्रण करताना भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली या शब्दात कवीने भीषण जीवन सत्य मांडले आहे. रोजची भूक भागवण्यासाठीही जिथे अपार कष्ट करावे लागतात, या पोटामागे संपूर्ण आयुष्य खर्ची घालावे लागते. अशा कष्टकऱ्यांचे जीवन खूपदा सुखाची वाट पाहण्यात वाया जाते किंवा दुःखांशी झुंज देण्यात, अडचणींचा सामना करण्यातच निघून जाते. त्यांचे आयुष्य रणरणत्या उन्हाळ्याचे असते.
पोटाची आग शांत करण्यासाठी त्यांना भाकरीच्या चंद्राची वाट पाहावी लागते, तिचा शोध घ्यावा लागतो. अशा कष्टकऱ्यांच्या जीवनातील व्यथा वेदना मांडून कवीने जीवनसत्याचे दर्शन घडवले आहे. दुःखमय परिस्थितीतही सकारात्मक विचार करत आयुष्य जगणाऱ्या कामगाराचे चित्रण यात घडते. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती पूर्ण केल्या आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, कवीच्या हातांची वैशिष्ट्ये. या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासाठी 2 दिवस ही कविता 2 ते 3 वेळा काळजीपूर्वक वाचायची आहे. अशा प्रकारे वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती यामधील कविता 5वी 2 दिवस या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, गृहपाठ आपण पूर्ण केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.